विधानसभेचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये माझा पराभव झालेला आहे, तरीही मला बासष्ट हजार चारशे सत्तेचाळीस मतं मिळालेली असून इतकी मतं मला मिळाली, परंतु समोरच्या विरोधकांनी अत्यंत पैशाचा धुमाकूळ मतदारसंघामध्ये घातला आणि धनदांडग्यांच्यामुळे माझा पराभव झाला. याही परिस्थितीत माझ्या कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे जीवाची बाजी लावत अत्यंत परिश्रम केले, रात्रीचा दिवस केला आणि मला बासष्ट हजार चारशे सत्तेचाळीस मतं मिळवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले. खरं तर ज्यांनी मला या मतदारसंघामध्ये माझ्या या निवडणुकीमध्ये हस्ते परस्ते माझ्या हितचिंतकांनी, माझ्या मतदार मतदारांनी मला जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी माझ्या मतदारांचे, मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. खरं तर अत्यंत निरपेक्षपणे माझ्यावरती प्रेम करणाऱ्या या मतदारांचे ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. म्हणून आयुष्यात मी असा निर्णय घेतलेला आहे की यापुढं मी कुठली निवडणूक लढवेन किंवा लढवणार नाही, परंतु माझ्या या लोकांनी माझ्यावरती जे निरपेक्ष प्रेम केलेलं आहे त्यांच्यासाठी माझं आयुष्यभर मी त्यांच्या सेवा करत राहीन आणि माझं उर्वरित आयुष्य मी त्यांना समर्पित करण्याचा हा माझा मी निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा माझ्या मतदारांचे आणि माझ्या जीवस्य कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचे खरं म्हणजे त्यांच्या आभार मानून मी मोकळा होणार नाही, तर कायम त्यांच्याबरोबर त्यांना साथ देत माझ्या शेवटपर्यंत, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी त्यांना साथ देऊन त्यांच्याबरोबर राहीन असा त्यांना मी विश्वास देतो.